हॅलो, श्री स्वामी समर्थ. आज आपण पास्ता बनवणार आहोत. सर्वांना आवडणारे, लहानापासून मोठ्यापर्यंत. डिनर, नाश्ता, लंच, कुठल्या पण टायमाला आपण हे खाऊ शकतो. तर एकदम कमी वेळामध्ये दहा मिनिटामध्ये रेस्टॉरंट स्टाईल तुम्हाला पास्ता बनवून दाखवणार आहेत. तर चला वळूया रेसिपीकडे. तर याच्यासाठी मी पाणी गरम करून घेतलेलं. जास्त क्वांटिटीमध्ये पाणी घ्यायचं आहे आपल्याला, पास्ताला बॉईल करून घ्यायचं आहे. आणि पाणी गरम झाल्यावर त्याच्यामध्ये आपल्याला एक चमच ऑइल टाकायचं आहे आणि असं सॉफ्ट झालं पाहिजे आपला जो पास्ता आहे, एकदम नरम शिजल्यावरती आपल्याला ते असं चाळणीतून बाहेर काढायचं किंवा झाराच्या साईड सा सहायताने पण तुम्ही हे काढू शकता. बघू शकता माझा पास्ता इथे एकदम सॉफ्ट झालेला आहे. तर हे मेन आहे की आपला पास्ता जो आहे एकदम सॉफ्ट झाला पाहिजे. तर मी साईडला काढून घेतलेलं, पाणी बिलकुल नाही पाहिजे याच्यामध्ये, असं साईडला करून घेतलेला आहे मी पास्ता. आणि हे आपण लहान मुलांना खूप आवडते, तर टिफिनसाठी एकदम परफेक्ट अशी रेसिपी आहे. तर याच्यासाठी काय आपल्याला व्हेजिटेबल लागतात. इथे कांदा, गाजर आणि शिमला मिरची आणि जे हिरवा कांद्याची पात आहे ती घेतलेली आहे. हे लसूण कट करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि हे कॉर्न आहे, जे मक्का असतो ते काढून घ्यायचं आहे आपल्याला. तर मी गॅसवरती कढई गरम करायला ठेवलेली, त्याच्यामध्ये थोडं दोन ते तीन चमच ऑइल घेतले. आणि हे काही मसाले लागतात, ते हे ऑरिगॅनो आहे ग्रीन पाऊचमधला आणि हे चिली फ्लेक्स आहे. हे पण किराणा दुकानामध्ये तुम्हाला इझिली अवेलेबल होऊन जाते. आणि काय काय पास्तामध्ये मसाले पण येतात, तर हे टाकायची गरज नसते. इथे तेल गरम झालेलं आहे. मी जी आहे लसूण बारीक कट करून थोडी फ्राय करून घेते. आणि हे चीज क्यूब आहे, अमूल चीज क्यूब, दुसरं पण तुम्ही घेऊ शकता. आता मी हे कांदा घेतला आहे. हे जे सगळे व्हेजिटेबल्स आपल्याला जास्त फ्राय नाही करायचं आहे, हलकं हलकंसं थोड्या वेळेस आपल्याला दोन ते तीन मिनटं सगळ्यांना परतून घ्यायचं आहे. जे कट केलेले व्हेजिटेबल्स आहे ते मी याच्यामध्ये टाकून फ्राय करून घेते तेलामध्ये. कांदा, आपली शिमला मिरची, गाजर, लसूण मी पहिले टाकलेला आहे. तर माझं इथे परतून झालेलं आहे, जास्त शिजवायचं नाही आहे याच्यामध्ये. या व्हेजिटेबलमध्ये आपल्याला थोडंसं मीठ ॲड करायचं आहे, कारण हे वेगळं आपण परतून घेतो, तर थोडंसं चवीपुरतं आपल्याला इथे मीठ ॲड करायचं आहे. आणि मी जे कॉर्न आहे ते एकदम माझे व्हेजिटेबल असे थोडेसे शिजले तर मी कॉर्न लास्टला टाकते, कारण कॉर्न हे याच्यामध्ये थोडे कच्चेच चांगले ला लागतात. तर थोडंसंच परतून परतून घ्यायचं आहे कॉर्न टाकल्यावरती एक मिनिट. बघू शकता असं म्हणजे असे आपले व्हेजिटेबल रेडी झालेत. आता हे मी मैदा घेतला आहे तीन चमच आणि हे बटर क्यूब आहे, तर दोन ते तीन चम्मच बटर क्यूब आहे. त्याच कढईमध्ये मी बटर मेल्ट व्हायसाठी टाकलं आहे. त्याच्यामध्ये तीन चमचा मी बटर मेल्ट झाला की तीन चमचा हे मी मैदा ॲड करते. आता इथे आपण क्रीमी अशी सॉस तयार करतो आहे आपल्या पास्तासाठी. तर बटर टाकून जो मैदा आहे असं चांगलं असं भाजून घ्यायचं आपल्याला मस्त. आणि याच्यामध्ये आपल्याला दूध ॲड करायचं आहे. मी मोठी एक वाटी दूध घेतलेलं आहे आणि साईडला पण थोडंसं दूध आपल्याला नंतर जर लागलं, घट्ट झालं आपला सॉस तर आपण ॲड करू शकतो. तर साईडला थोडंसं मी ठेवलेलं आहे. आता हे जे सॉस आहे असं फटाफट गाढं व्हायला लागते, आपण चम्मचसारखं फिरवायचं आहे याच्यामध्ये. हे बघू शकता असं म्हणजे घट्ट झाला पाहिजे आपला सॉस. आणि मग याच्यामध्ये आपल्याला जे आपण चिली फ्लेक्स आणि ऑरिगॅनो मी घेतलेलं ते याच्यामध्ये मी एक एक चमचा म्हणजे एक एक चमच ॲड करते सॉस तयार करायसाठी. एक चमच मी चिली फ्लेक्स टाकते आणि एक चमच मी हे ऑरिगॅनो आहे. तर हे जर तुम्हा तुमच्या पास्ताच्या पॉकेटमध्ये ऑलरेडी मसाले आले तर टाकायची गरज नाही आहे. तर माझ्या पास्ताच्या पॉकेटमध्ये नव्हतं म्हणून मी हे ॲड करते. आणि थोडंसं सॉसला टेस्टसाठी मी मीठ ॲड करते. जो व्हेजिटेबल आपण फ्राय करून घेतलेला आहे ते सगळं याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे चांगलं आपल्याला. आणि इथे जे आहे ते काळी मिरीचं पावडर पण याच्यात टाकायचं आहे, कारण आपण याच्यामध्ये मिरची नाही टाकलेली आहे. तर काळी मिरी पावडर नक्की टाका. माझं ते व्हिडिओ कट झाला. तर काळी काळी मिरी पावडर आपल्याला ॲड करायची आहे. आता सॉस आपल्याला तयार झालेला आहे. त्याच्यामध्ये जे आपण चीज क्यूब घेतलेले दोन, ते मी बारीक कट करून किंवा किसून पण टाकू शकता. मी कट करून टाकते कारण सॉस आपला जो आहे तो गरम आहे, तर हे मेल्ट होऊन जाते. खूप छान अशी रेसिपी लागते. डिनरला पण चालू शकते, लंचला पण, नाश्त्याला, मुलांना तर खूप आवडते. आणि हा मी तुम्हाला इथे आठवण करून देते, तुम्ही माझे व्हिडिओ कुठनं बघता ते मला नक्की कमेंट करून सांगा आणि कसे वाटते माझे व्हिडिओ. आणि माझा व्हिडिओ जर आवडत असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि असा आपला पास्ता रेडी झालेला आहे. जो दूध आपण साईडला काढून ठेवलेला आणि तो तुम्हाला जर वाटलं की इथं सॉस असा घट्ट झाला आहे तर या टायमाला तुम्ही तो गरम दूध याच्यामध्ये ॲड करू शकता. अशी कन्सिस्टन्सी आपल्या पास्ताशी झाली पाहिजे. घट्ट वाटलं की या टायमाला आपण दूध ॲड करून मिक्स करायचं आहे. स्लो गॅसवरतीच करायचं आहे आपल्याला हे सगळं काही. तर माझा इथं पास्ता ऑलमोस्ट रेडी झाले. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.